माहिती मनोरंजनाचा खजिना. नमस्कार अमरावती. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम. नमस्कार अमरावती. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम नमस्कार अमरावती. श्रोते हो, आज नमस्कार अमरावती या कार्यक्रमात शिक्षणतज्ज्ञ जयमाला जाधव यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत आपण ऐकणार आहात. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत विनोद गवळी.
नमस्कार श्रोतेहो, नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आपले मनपूर्वक स्वागत. श्रोतेहो, संत तुकोबा म्हणतात, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. खरोखर बालपण ही निसर्गाची, ईश्वराची एक सुंदर देणगी आहे आणि याच बालपणाच्या संस्कारातून मुलांच्या भविष्यातील व्यक्तिमत्वाची जडणघडण होत असते. त्यामुळे लहानपणापासूनच मुलांवर योग्य ते संस्कार, त्यांच्यामध्ये योग्य त्या सवयी टाकल्या तर भविष्यात त्या कायम राहतात. सोबतच लहानपणी त्यांना योग्य ते शिक्षण मिळाले तर भविष्यातील त्यांची वाटचाल देखील सुकर होण्यास मदत होते. आता लहानग्यांना कशाप्रकारे शिक्षण तसेच संस्कार असावेत या महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत गेल्या अनेक वर्षांपासून लहान मुलांच्या शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचे कार्य हाती घेणाऱ्या बालशिक्षणतज्ज्ञ जयमाला जाधव मॅडम. आज आपण या सगळ्या विषयांवर सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मॅडम, Akashwani Amravati च्या स्टुडिओमध्ये आपले स्वागत.
नमस्कार. नमस्कार. प्रथम सगळ्या श्रोत्यांना नमस्कार. हे जे आपण म्हणालात ना की मातीच्या गोळ्याप्रमाणे संस्कार आवश्यक असतात, पण दरवेळेला आपणच संस्कार नाही करत, म्हणजे मोठी माणसंच संस्कार नाही करत, तर प्रत्येक मूल हे टिपकागदासारखं सगळं घेतच असतं, जे दिसत असतं ते. म्हणजे संस्कार नकळतही होतात आणि समजून उमजूनही होत असतात आणि जन्मापासनं सुरू होतं.
अगदी बरोबर.
म्हणजे असं नाही की एका ठराविक तीन वर्षानंतर किंवा शाळेत आल्यानंतर होतं, असं नाही आहे. जन्मापासनंच मूल घ्यायला लागतं. म्हणजे आपण जे बघत असतो की मूल सारखं इकडे तिकडे बघतं, आपण बोलताना आपल्या तोंडाकडे पाहतं आणि हळूहळू आपली जीभ काढून वेगळेवेगळा असा आकार, म्हणजे ते एक करमणूकच असते की मूल जेव्हा आपल्या तोंडाकडे बघत असतं त्यावेळेला क ते हे सगळी सुरुवात असते शिक्षणाची, ॲक्च्युली भाषा शिक्षण.
म्हणजे अगदी जन्मापासूनच त्याच्या शिक्षणाची सुरुवात होते असं म्हटलं तरी चालेल.
हां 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 अगदी अगदी. आणि प्रत्येकच माणूस बघा जन्मापासनं तर मृत्यूपर्यंत शिकतच असतो. शिक्षण थांबत नाही कधी. तुम्ही अनुभव घेतच असता आणि तुमच्या मागच्या अनुभवांशी ते ताडून बघत असता. मग एक तुमची विचारसरणी तयार होते. म्हणजे काय की तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे त्यातनंच तुम्ही घडत असता.
अगदी बरोबर.
म्हणजे प्रत्येक व्यक्तिमत्व जेव्हा घडतं त्यावेळेला पहिलं त्याचं कुटुंब, त्याच्या जवळच्या व्यक्ती, नंतर सोसायटी, शाळा आणि याच्याशिवायही नकळत कितीतरी लोक त्याच्या सान्निध्यात येतात, त्या सगळ्यांकडनंच तो घेत असतो आणि मग ते एक व्यक्तिमत्व बनतं. म्हणजे आपण व्यक्तिमत्व बनवायला शिक्षण आहेच, पण त्याच्याबरोबर त्याचे अनुभव, त्याची सोसायटी हे सगळं कारणीभूत असतं.
म्हणजे आजूबाजूची परिस्थिती देखील त्याला खूप काही शिकवतं.
हो हो. आणि याच्यात मी हे नाही म्हणणार की गरीब आणि श्रीमंत, म्हणजे श्रीमंत आहेत म्हणून काहीतरी जास्त चांगलं आणि गरीब आहेत किंवा मध्यमवर्गीय म्हणून कमी डेव्हलपमेंट होते असं नाही आहे. त्यांना मिळालेले अनुभव किती श्रीमंत म्हणजे किती रिच आहेत की जे त्याचं आयुष्य एनरिच करतात आहे, ह्याच्यावर त्याची शैक्षणिक बौद्धिक पातळी पण वाढत असते.
आता मॅडम असं म्हणतात की आई वडील हे सगळ्यात पहिले शिक्षक असतात मुलांचे. तुम्ही सांगितलं की अगदी जन्मापासूनच तो काही ना काही शिकायला लागतो, आजूबाजूला बघतो, त्या अनुभवातून किंवा त्याच्या निरीक्षणातून तो काहीतरी आत्मसात करत जातो.
हो हो, अगदी खरं. कसं आहे की त्यांनी जे घ्यायला सुरुवात केली आहे ती जन्मापासून आपण म्हणतोय ना, त्यातल्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तो शिकतो, भाषा आणि चालणं.
अगदी बरोबर.
हे त्यांनी त्याच्या स्वतःच्या ह्याच्यावर, त्याचं श्रेय कुणी घेऊ शकत नाही की आम्ही शिकवलं असं कोणी म्हणू शकत नाही की मी चालायला शिकवलं किंवा मी बोलायला शिकवलं, कुणीच श्रेय श्रेय घेऊ शकत नाही. ती त्याची निसर्गाने दिलेली शक्ती आहे किंवा क्षमता आहे.
हं.
आणि ती भाषा तो कशी शिकतोय, आजूबाजूला जी भाषा बोलल्या जाते ती भाषा तो बोलायला लागतो. त्याचं व्याकरण आपण शिकवत नाही. त्याची शब्दसंपदा वाढते कशी की जी बाजूला जितकं लोकांनी काही सांगितलेलं बोलत असतील त्यांच्या बोलण्याच्या ह्याच्यावर त्याची शब्दसंपदा वाढणार आहे. मग ते कसं बोलतात, मग प्रत्येक डायलेक्ट असेल, विदर्भातली भाषा असेल, म्हणजे आपल्याकडे शाळेमध्ये जेव्हा मुलं येतात प्रत्येकजण आपापली भाषा घेऊन येतं.
हं.
गुजराती गुजराती घेऊन येतात, मारवाडी मारवाडी घेऊन येतात, हिंदी भाषिक हिंदी, मराठी मराठी भाषा घेऊन येतात. त्यांनी आपापल्या घरांमध्ये जी भाषा बोलली जाते ती सगळी घेतलेली असते. आणि चालायला सुद्धा जोपर्यंत काही शारीरिक व्यंग नसेल, म्हणजे निसर्गात नसेल, तर मूल आपोआपच चालण्याची क्रिया करतं.
हं.
एवढ्या दोन महत्त्वाच्या गोष्टी शिकलेल्या आहेत, आपोआप शिकलाय.
आपोआप.
पण एक बघाल की चायनीज मूल जेव्हा चालतं, चायनीज लोक जेव्हा त्यांची चालण्याची पद्धत वेगळी, जॅपनीज चालतं ते वेगळी आहे, अमेरिकन चालतात ते वेगळे आहे, अगदी ताट.
हं.
आणि आपल्या इथे हिंदुस्थानातले लोक चालतात तो एक. आता हळूहळू बदल झाला आहे. इवन मुली आपल्या इथल्या जेव्हा पूर्वीच्या काळातल्या जेव्हा चालायच्या तेव्हा ते असं संकुचित असायचं, पण आता आपण आपल्या मुली बघतो ते अगदी कॉन्फिडेंटली बाहेर सगळीकडे वावरतात, चालतात.
नक्कीच.
ते कशामुळे? समाजात बदल आला आहे त्याच्यामुळे. तर ह्या नैसर्गिक क्षमता असतात. आपण जे म्हटलं की आता संस्कार काय करायला पाहिजे, तर मला असं वाटतं पालकांनी जितकं घरात जी डिसिप्लिन म्हणा किंवा जी एक रीतभात असते ती कशी असेल ती मूल बरोबर उचलतो, आत्मसात करतो, उचलतो.
आत्मसात करतो.
आणि आत्मसात करताना ज्या घरातली मुलं अगदी म्हणजे शाळेत येतात तेव्हा जय श्रीकृष्ण किंवा नमस्ते किंवा नमस्कार काही मुलं म्हणतात, काही मुलं म्हणतच नाही, कारण कदाचित त्यांच्याकडे ती पद्धत नसेल. पण हे आपल्याला पालकांना माहीत असायला पाहिजे की आपल्याला जर वाटतं आहे की आपल्या मुलांनी असं वागावं, आलेल्या लोकांशी नीट बोलावं, म्हणजे आपल्याला संस्कार संस्कार म्हणजे आपण काय म्हणतो की कम्युनिकेशन, बोलणं, आदबीने बोलाय किंवा चांगलं बोललं पाहिजे, तुमच्या घरात आलेल्या पाहुण्यांशी कसं बोलाल किंवा घरात एकमेकांशी कसं बोलाल, तर हे जे संस्कार आहेत हे मुद्दाम करावे लागत नाहीत. किंवा मुद्दाम जर तुम्ही प्रीच केलं किंवा लेक्चर दिलं तर ते नाही ऐकणार. ते कुठून बघते? ते तुमच्या वर्तणुकीतनं बघते. आता साधी गोष्ट मी सांगते तुम्हाला की आजोबा असतात, पहिल्यांदा न्यूजपेपर आल्याबरोबर न्यूजपेपर वगैरे असे वाचायला लागतात, ते आपोआपच वाचनाचा संस्कार होतो.
हं.
तुम्ही बघितलं असेल एक वर्षाचं मुलंही प्रयत्न करतं की न्यूजपेपर पकडायचा, म्हणजे अनुकरण करण्याची त्याचे प्रयत्न असतात. म्हणजे ते मोठी माणसं जी करत असतात ते त्यांना करायचं असतं.
म्हणजे एकंदरीत कुटुंबातले सदस्य असतील तर त्यांच्या वर्तणुकीतून त्यांनाच ते शिकायला मिळतं आणि ते संस्कार त्यामध्ये आपोआप रुजले जातात असं म्हणून न नकळत.
हो हो हां, नकळत नकळत म्हणजे आपल्याला माहिती नाही की पुष्कळदा तर कळतसुद्धा नाही की ह्यांनी काय घेतलं आहे. म्हणजे एखादी रागीट व्यक्ती जर तुमच्या घरात असेल आणि तो स नेहमी रागून सगळ्यांना आपल्या अधिकाराखाली ठेवायचा, तर ती सुद्धा मुलं घेतात आणि ते सुद्धा प्रयत्न तसा करतात. आणि वाईट शब्द बोलणं वगैरे, त्यांच्या आजूबाजूला जर कोणी हे करत असेल, मारत असेल, तर ते सुद्धा मुलं घेतात. म्हणजे मुद्दाम कोणी शिकवलेलं नाही आहे. म्हणजे काय की पालकांना कळायला पाहिजे किंवा घरातल्या सगळ्याच मोठ्या माणसांना की हे मूल आपल्याला बघतंय, म्हणजे त्याचे कान डोळे सगळे उघडे आहेत. म्हणून बाल शिक्षणामध्ये सेन्सेस किंवा ज्ञानेंद्रिय यांना फार महत्त्व आहे.
अतिशय महत्त्वाचा मुद्दा सांगितला. श्रोत्यांनो आणि पालकांनो, आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की जसं मॅडमनी सांगितलं की घरातल्या व्यक्तींचे जे स्वभाव असतात ते स्वभावसुद्धा आपोआप नकळतपणे लहान मुलांमध्ये जात असतात. म्हणजे आपल्यामध्ये जे गुण असतील ते नकळतपणे आत्मसात करेल.
श्रोतेहो, आज आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात चर्चा करतो आहे बालशिक्षण तज्ज्ञ जयमाला जाधव मॅडमसोबत आणि या गाण्याआधी त्यांनी मुलांमध्ये संस्कार कसे घरातूनच घडतात याबद्दल माहिती दिली. आता माझा पुढचा प्रश्न असा आहे, अर्ली चाइल्डहुड एज्युकेशन म्हणजे बाल शिक्षण जे आहे, तर मला असं वाटतं मॅडम की या वयोगटातील मुलांसोबत जर आपल्याला एकरूप व्हायचं असेल तर पालकांना आणि जे प्रशिक्षण देणारे शिक्षक आहे तर त्यांना पण प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता आहे. तर कशा प्रकारचे प्रशिक्षण त्यांना आवश्यक असं आपल्याला वाटतं?
शिक्षकांना तर अगदी आवश्यकच आहे. कसं असतं की चाइल्ड सायकॉलॉजी जेव्हा बोलतो आपण त्यावेळेला त्यांना त्याच्याबद्दल पूर्ण माहिती असायला पाहिजे. आणि एक इथे असतं की चाइल्ड सायकॉलॉजी म्हणजे प्रत्येक वयोगट जो आहे, जन्म म्हणजे फ्रॉम बर्थ टू सिक्स हा एक गट आहे, मग सिक्स टू ट्वेल्व एक गट आहे, ट्वेल्व टू एटीन आणि eighteen to twenty four.
हं,
Twenty four म्हणजे अगदी ॲडल्ट. तर प्रत्येक वयोगटाच्या वेगळ्या वेगळ्या बिहेवियर वेगळं असतं, सायकोलॉजी वेगळी असते. ही सगळी त्या वयोगटाचं माहीत असायला पाहिजे आणि त्यांची गरज काय आहे हे आपल्याला माहीत असायला पाहिजे शिक्षकेला. आणि पालकांना तर माहीतच असतं गरज काय आहे. पालक कुठे बघतात की आरोग्य, जेवण आणि त्यांना आनंदी ठेवणं, आणि हे खरंच अगदीच आवश्यक आहे.
नक्कीच.
आनंदी ठेवणं हे जरूर, पण आनंदी ठेवणं म्हणजे किंवा काळजी घेणं म्हणजे अगदी प्रत्येक गोष्ट त्याला करून देणं असं नाही. ठीक आहे, जोपर्यंत मूल अगदी म्हणजे उभं राहिलेलं नसतं किंवा जेवायला लागलं नसतं, पण दीड वर्षानंतर वगैरे मूल स्वतःचं स्वतः बऱ्यापैकी जेवू खाऊ शकतं, पाणी पिऊ शकतं, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी तो त्याचं करू शकतो. दोन वर्षाचं मूल ब्रश वगैरे करू शकतं, पण तरी पालक करू देत नाहीत. थोडीशी मदत लागते की म्हणजे ब्रश कसा फिरवायचा वगैरे असं, पण हळूहळू मग आपल्याला काय वाटतं, काळजी घेणं म्हणजे प्रत्येक गोष्ट आपणच करून द्यायची.
काही गोष्टी पालकांनी सुद्धा अवॉइड करायला पाहिजे.
हां
मुलांकडे सुद्धा ती जबाबदारी असणं आवश्यक आहे.
हां
जसं स्वतःचं ब्रश करणं, उठून जाऊन स्वतः पाणी घेणं. अदरवाईज आपण बरेचदा बघतो की मुलं टी व्ही बघत असतात, अगदी सोफ्यावर लोळत असतात आणि तिथून आईला किंवा बाबांना ऑर्डर देतात की मला पाणी द्या.
पाणी ती तर मोठी ती मोठी मुलं आणखीन थोडीशी मोठी झालेली, पण हे अगदी लहान मूल जे असतं ते त्याच्या आवश्यकता बोलायला लागतं आहे ना.
मोठी मुलांसारखी. <laughs> बरोबर.
मला पाणी नुसतं पापा किंवा मम्मम असं सांगतं, म्हणजे भूक लागली आहे किंवा निनी म्हणजे झोप आली आहे. मग तिथे जर पालकांनी पूर्ण वाक्य बोलायला लागली झोप आली आहे का, पाणी पाहिजे का, कुणाला पाणी पाहिजे, म्हणजे असं जर केलं तर मग त्याला हळूहळू भाषा पूर्ण येते.
हं.
म्हणजे भाषेचा दर्जा कसा असतो, घरी भाषा कशी बोलली जाते आणि त्याला किती बोलू दिलं जातं, हे पालकांना जर माहीत असेल तर हे शिक्षण म्हणायचं की भाषेचा विकास म्हणायचं, शिक्षणच आहे नाही, भाषेचा विकास नकळत होत आहे.
शिक्षण
मला असं वाटतं तुमची मुलं असतील तर तुम्ही कधी व्याकरण शिकवलं नाही आहे मराठीचं घरी बोलताना, पण त्यांनी ते व्याकरण शिकलेलं आहे, आपोआप शिकलं आहे, कारण तुम्ही बोलला आहात.
आपोआप शिकले.
फक्त तिथे पालकांनी तसं बोलायला पाहिजे, अगदी सहजपणे तुम्हाला वागता येईल असं केलं तर. आणि पूर्वी तेच होत होतं. पूर्वी सहा वर्षाचं होऊन मूल शाळेत जायचं, पण तरीसुद्धा घरातनं बरंच म्हणजे संध्याकाळी दिवा लागला, म्हणजे ज्याच्या ज्याच्या संस्कृतीप्रमाणे ना जे जे काय होत असेल, ख्रिश्चन असतील तर त्यांच्या इथलं, मुस्लिम असतील तर त्यांच्या इथे, हिंदू असतील तर, तर ती पूजा अर्चा जे काय असेल किंवा ज्या रीतीभाती निवडायच्या असतील, करायच्या असतील, त्या आपोआपच मुलं आत्मसात करत होतं ना. बहुतेक मुलं पूर्वीच्या काळी आपल्या हाताने जेवत होती, आता नाही.
आता नाही.
आता आपल्याला मोबाईल लागतो <laughs> जेवणाकरता आणि आई भरवते. तर इतकी जी चांगली क्रिया आहे नॅचरल हाताने जेवणं. आता मला आठवलं म्हणून, पूर्वीच्या काळी एक नऊ दहा महिन्याचं मूल झालं, बसायला लागलं की त्याच्यासमोर ताटलीमध्ये लाह्या ठेवल्या जायच्या, लाह्या द्यायचे आणि ते मूल एक एक लाही उचलून तोंडात घालायचं.
आपोआप खायला शिकायचं.
हां, आणि जे आपल्याला फार आवश्यक क्रिया आहे की ज्याला बालशिक्षणामध्ये म्हणतात की coordination of hand and mouth, ते किती सहजपणे घडतं है ना.
हं. अतिशय चांगली माहिती देताय मॅडम आपण. मॅडम, आता एक माझा महत्त्वाचा असा प्रश्न आहे की प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, पुढे जावं, उत्तम नागरिक बनावं. तसेच त्याची मानसिक आणि बौद्धिक वाढ होण्यासाठी पालकांनी मुलांबाबत कुठली काळजी घेणे आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
आत्ता मी जे सांगितलं की बोलायला पाहिजे, आणि मूल म्हटलं की ते घेतच असतं आणि त्याचे ज्ञानचक्षू जे आहेत किंवा ज्ञानेंद्रिय आहेत ते काम करतच असतात नेहमीच. तर हे तर सांगून झाले. आता मला असं वाटतं की एक दहा महिन्याचं मूल असतं, म्हणजे मी नेहमी असं सांगते की दहा महिन्याचं मूल बसायला लागलं की त्याला पुस्तकं द्यावी. आणि आता तर इतकी सुंदर पुस्तकं येतात, हार्ड बाउंडेड अशी पुस्तकं असतात, किंवा काय पुस्तकं फाटली तरी चालतील, कारण आपण इतका सगळा खर्च कर. आणि त्या चित्रांमध्ये तो शोधतो, अगदी सहजपणे तो बघत असतो की इथे जर कार आहे तर तो रांगत जाऊन पोर्चमधली कार दाखवतो, किंवा पंखा असेल तर तो वर छताला टांगलेला पंखा बघतो, म्हणजे का दाखवतो आपल्याला, डोळ्यांनी दाखवतो, बोलता येत नाही तरी डोळ्यांनी दाखवतो.
हं.
अगदी पूर्वी पद्धत असं आहे, देव कुठे आहे मुलांना विचारायचे, देव कुठे आहे, मग मूल बोटांनी देव दाखवायचं, देव म्हणजे दिवा कुठे आहे असं बोलल्या जायचं.
हं.
घरात असं सगळी मोठी माणसं असं काही ना काहीतरी मुलाला विचारत असायचे.
तर हे काय झालं, हे शिक्षणच झालं. आणि ती जी पुस्तकं बघण्याची जी क्रिया आहे आणि त्याला जोडणं, म्हणजे आपल्या आजूबाजूच्या वातावरणाशी त्याला जोडणं, की जे दिसतंय तो तो ओळखतोय, म्हणजे कुठेतरी हे एकच आहे असं साम्य आहे याच्यात आणि त्याच्यात. हे काय झालं, बौद्धिक क्षमता वाढत चालली आहे.
अगदी बरोबर.
तर ही अशी बौद्धिक क्षमता दर ह्याच्यातनं तुम्ही भाज्या आणल्या, भाज्यांबद्दल बोललात, फळं आणली, फळांबद्दल बोलला, आणि केळं कसं आहे, गोड आहे, कसं आहे, याच्यावर जर आपोआपच चवींबद्दल कळतं. आणि शिक्षण म्हणजे काय, तुम्हाला आजूबाजूच्या वातावरणाशी ओळख झाली पाहिजे, हे पहिलं शिक्षण. लिहिणं वाचणं ही पु नंतरचा भाग आहे.
नंतरचा भाग.
भाषा आणि नंतर ती भाषा आपल्या आजूबाजूला जे काय आहे त्या भाषेद्वारे ते ओळखता येणं, मग कोणती असो, मराठी असो, इंग्लिश असो, हिंदी असो, म्हणजे शाळेत येईपर्यंत जोपर्यंत तुम्ही माध्यम निवडत नाही की इंग्लिश मिडियमच्या शाळेत घालायचं किंवा हिंदी मिडियममध्ये टाकायचं, हा नंतरचा प्रश्न आहे. पण आधी तुमच्या आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट आहे ते भाषेद्वारा ओळखता येणं हा मा पहिला बौद्धिक हे आहे. आणि एक सांगू का, आणखीन एक क्षमता मुलांमध्ये असतं, ते गणित लहान मोठं हे त्यांना कळतं.
हं. अच्छा.
अगदी नऊ दहा महिन्याचं मूल असेल, तुम्ही बघा करून की अर्धा लाडू द्या आणि एक पूर्ण लाडू द्या, तो मोठाच घेईल. किंवा एक चॉकलेट किंवा चार चॉकलेट द्या, तो चार चॉकलेटच निवडेल. म्हणजे त्याची क्षमता आहे. हे काय झालं, हे गणिताची सुरुवात झाली ना, कमी आणि जास्त.
हं.
तर हे तिथे असतं, पण त्याला मग वाढवायचं कसं, तर ते शाळेत येऊन एक म्हणजे हे सगळे त्याचे अनुभव आहेत. आणि मला मोठं पाहिजे, मला छोटं पाहिजे, हे तो भाषेद्वारे सांगेल. मला छोटं पाहिजे किंवा लाल पाहिजे किंवा पिवळं पाहिजे. आणि हे ज्ञान हे असं भरता नाही येत, म्हणजे डोक्यामध्ये भरता येत नाही की तेच ते, पण वागणुकीतनं तुम्हाला देता येत.
अगदी बरोबर.
आणि जेव्हा शाळेत मूल येतं तीन वर्षाचं, त्याच्याजवळ खूप अनुभव आहेत.
आणि त्याच अनुभवाला तो शिक्षणाच्या माध्यमातून पुढे नेतो.
तो हां हां तो खूप घेऊन आलेला आहे. फक्त आता ते काय कॅटेगरी म्हणजे वेगळे वेगळे झाले पाहिजेत, त्याचे भाग वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात गेलं पाहिजे. आणि लिहिण्याकरता जी क्षमता पाहिजे त्याला आपल्याला स्पेशली हे करावं लागतं. फिजिकली म्हणजे शारीरिकरित्या मूल तयार झालं पाहिजे लिहिण्याकरता, आणि बौद्धिक पण. ह्या दोन हे झाल्याशिवाय लिहिणं येत नाही. लिहिणं आणि वाचनाकरता तुम्हाला ह्या दोन्ही क्षमता वाढवायला पाहिजे.
हं.
स्पेशली लिहिण्याकरता तर तुमची हात तयार झालेला पाहिजे, बोटं तयार झाली पाहिजे, जी की पूर्वी अगदी सहजपणे उचलल्या जात होतं, खेळल्या जात होतं, मातीत खेळत होती मुलं, तर बोटं सगळी हलवल्या जात होती. आता कुठेतरी असं होतं आहे का शहरांमध्ये की नाही नाही रेती नाही खेळायची, माती नाही खेळायची. म्हणजे माझा अनुभव आहे की आमच्या इथे जेव्हा बहुतेक सगळे मुलं तर भराभर सँडपीटमध्ये जाऊन खेळतात, पण काही जी आहेत ती अशी बाजूला कारण त्यांना लहानपणापासून घरी येऊन सांग नाही नाही रेतीत जायचं नाही, मातीला हात, कपडे खराब होतील वगैरे असं जे असतं त्या हां हां गेलं असतं.
म्हणजे त्यांच्या मनावर जे बिंबवलं गेलं आहे लहानपणापासून.
आणि असं उत्स्फूर्तपणे आपण खेळू देत नाही मुलाला पाण्यात किंवा ह्याच्यात. हां, हे तर बघावंच लागतं, म्हणजे त्याची सेफ्टी, किंवा हिवाळ्यात वगैरे आपण पाण्यात नाही खेळू देणार, पण ते सुद्धा त्याची बोटं वगैरे तयार झाली पाहिजेत. इथे शाळेमध्ये प्रशिक्षण पाहिजे, शाळेमध्ये अशा ॲक्टिव्हिटीज घेतल्या पाहिजेत मुद्दाम, कारण शाळेत आल्यानंतरच लिहिणं व्हायला पाहिजे. मी म्हणणारच नाही की तीनच्या आधी तुम्ही लिहायला शिकवा, नाहीच.
येस. अगदी.
तीन नंतर त्याची शारीरिक तयारी झाली असते, त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू, पण त्याच्या आधीसुद्धा मी म्हणेन काही बुद्धिक्षमता तुम्हाला वाढवायला लागतात. तर प्रशिक्षण हे फार जरुरी आहे शिक्षकांकरता तर अतिशय आवश्यक, आणि स्पेशली या वयोगटाकरता.
अगदी बरोबर.
आपल्या इथे डी एड आणि बी एड आहेत, पण अर्ली चाइल्डहूड डिप्लोमा अजूनही आपण तेवढ्या गंभीरपणे घेतलेला नाही आहे.
हं, हं. कुठेतरी याची पण गरज आहे.
गरज आहे आणि अंगणवाडीतल्या लोकांना आहे, प्रशिक्षण आहे, आणि ते त्यांना असं वाटतं आहे की त्या काळच्या याच्याप्रमाणे त्यांनी केलं आहे. पण आता खेड्यातसुद्धा टी व्ही पोचला आहे, बाकी खूप सगळं एक्सपोजर आहे.
मोबाईल पोचला आहे.
मग आपल्या शि अंगणवाडीचे शिक्षकही तेवढ्या तयार हव्यात ना, की त्यांची जी गरज आहे, त्यांनी जे हे बघतात आहे त्या गरजेनुसार आपल्याला शिक्षण द्यावं लागेल.
मॅडम, तुम्ही आत्ताच म्हटलं की आज मोबाईल सगळ्या घरोघरी पोचला आहे. सध्या पालकांना सगळ्यात मोठा भेडसावणारा जर प्रश्न असेल तो म्हणजे एक तर ते मुलं चांगलं जेवण करत नाहीत आणि त्यांना असलेलं मोबाईलचं व्यसन. तर यापासून आपण त्यांना कसं दूर करू शकतो?
<laughs> त्याला एका वाक्यात किंवा दोन तीन वाक्यात सांगा, ही खूपच कठीण परीक्षा आहे सध्याच्या पालकांची.
नक्कीच.
<laughs> ही आणि जे म्हणजे आमच्या वेळेला नव्हतं, माझी मुलं मोठी होत होती वगैरे त्यावेळेला मोबाईल नव्हता, म्हणजे मी म्हणते आम्ही फार नशिबवान लोक होतो. असं खरं म्हणजे मोबाईल किती आणि कसा वापरायचा, म्हणजे त्यांनाही द्यायला हरकत नाही आहे. म्हणजे आता ऑनलाईन एज्युकेशनमध्ये तर आपण प्रीस्कूलसुद्धा मोबाईलवर घेतले आहे ना, पण त्याच्या वेळा ठरलेल्या होत्या.
हं. हो.
काही ॲप्स अशा आहेत की मुलांना गोष्टी सांगितल्या जातात किंवा गाणे म्हटले जातात, ते तुम्ही दाखवायला हरकत नाही. पण सध्या काय होत आहे की आपण सगळे मुलांचे व्हिडिओ खूप घेतो आहे ना, आणि ते पाठवायचे, लोकांनी बघायचं, किंवा आपण आपलेसुद्धा कुणी पाहुणे आहे हे बघा हे असं डान्स करत म्हणून व्हिडिओ दाखवतो, प्रत्यक्ष नाही.
हो, हो.
तर ते जर कमी केलं, त्याचं अट्रॅक्शन म्हणजे काही दिवसांनी मुलांना असं वाटतं की हे विशेष आहे, माझे फोटो काढले गेले पाहिजेत मला. आणि खरंच मुलं सध्या इतकी सुंदर पोजेस देतात फोटो काढताना म्हटलं, कारण हे कसं आहे की या काळात त्यांना कळतंय, म्हणजे अनुकरण, आणि त्यांना कळतंय की काय करायला पाहिजे.
अनुकरण म्हणजे पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात जे तुम्ही सांगितलं होतं की आप अनुकरण करतात, आणि मी तर असं म्हणेल की आईवडिलांनीसुद्धा मोबाईलचं जे व्यसन आहे, मोबाईलचा वापर जर मर्यादित ठेवला तर मुलांवर आपोआप मोबाईल वापराचं जे प्रमाण असेल ते नक्कीच कमी व्हायला मदत होईल.
अनुकरण, अनुकरण. अगदी, अग अग अगदी. हो.
मॅडम, आता आपण मुलाखतीच्या शेवट्याकडे आलो आहे, तर अगदी थोडक्यात सर्व श्रोत्यांना, विशेषतः पालकांना कुठला संदेश द्याल?
मला असं वाटतं सध्या गरज अशी आहे की आपल्या मुलांना शिक्षण हो अगदी छान मिळतं आहे, अवेलेबल आहे, इतक्या चांगल्या चांगल्या शैक्षणिक संस्था आहेत, पुढे हायर एज्युकेशन पण आहे, पण आपण जीवन जगायचं कसं आणि कशाकरता आपण शिक्षण घ्यायचं किंवा आपण कशाकरता पैसे मिळवायचे, हे मला असं वाटतं कुठेतरी आता पालकांनी विचार करायला पाहिजे. नुसतं आपण पैसा कमवण्याकरता किंवा अमकं मला डॉक्टर व्हायचं आहे म्हणून किंवा इंजिनियर व्हायचं आहे म्हणून म्हणून अगदी म्हणजे जीवाच्या पार जेव्हा काही काही मुलं कष्ट करतात, हां, रॅट रेस आहे, आणि खरंच त्या मुलाची ती क्षमता आहे का?
रॅट रेस म्हणतात.
आपण त्यांच्या क्षमता आणि त्यांना मिळणारा आनंद हा का नाही शोधत? आपल्याला जर ते देता आलं, म्हणजे अकरावी बारावीपर्यंत मुलाला थोडंसं म्हणजे त्याच्याशी संवाद साधून आणि त्याला काय आवडतं आहे त्याच्याकरता आपण काही प्रयत्न करतो आहे का? आणि काम करण्याचा आनंद, मुलांना काम करण्याचा आनंद जर लहानपणापासूनच आपण दिला तर मला वाटतं तो पुढच्या कुठलंही म्हणजे तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडा, पण तुम्ही मनापासनं शंभर टक्के तिथे द्या आणि त्यात काम करा, आपोआपच यश मिळेल असं मला वाटतं.
आणि मला असं वाटतं मॅडम की अगदी लहान सहान गोष्टीत देखील आपण आनंद कसा मिळू शकतो हे जरी आपण मुलांना शिकू शकलो तर जीवनाचे खरे शिक्षण आपण त्यांना दिले असं म्हणायला काही हरकत नाही. ते शिक्षणच,
हो, हे सुद्धा शिक्षणच आहे ना. जीवन जगायचं कसं, जीवन जगायचं कसं, आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मिळू शकतो.
आनंदाने जीवन जगलं पाहिजे.
हे जर पालकांनी लहानपणापासूनच मुलांबरोबर सुरू केलं, चांदण्यात बसणं हा सुद्धा आनंद आहे, पावसात भिजणं हा सुद्धा आनंद आहे, आहे ना.
नक्कीच,
मग हे सगळं जर आपण दाखवलं तर ते पण आनंद घ्यायला लागतील या छोट्या छोट्या गोष्टी. म्हणजे काहीतरी खूप खर्च करूनच आनंद मिळतो, खूप पैसे कर लागतात आनंद मिळवायला असं नाही आहे.
असं नाही.
छोट्या छोट्या गोष्टींमध्ये, गप्पा करण्यामध्ये सुद्धा आनंद आहे, एकत्र बसून वाचण्यात सुद्धा आनंद आहे, पिक्चर पाहणं एकत्र बसून आणि त्याच्यावर चर्चा करणं हा सुद्धा आनंद आहे. ह्या सगळ्या जीवनातल्या वेगवेगळ्या जर बाबी पाहिल्या, त्याच्याबद्दल जर आपण बोललो, मुलांबरोबर त्या सवयी लावल्या, आपण सगळ्यांनी मिळून एन्जॉय करायचं आहे. पिक्चर बघा ना, टी व्ही बघा, छोटासा प्रोग्राम बघा, पण त्याच्यावर नंतर चर्चा केली, काय आवडलं असं मुलांना विचारलं तर आपोआपच कळेल.
तर मॅडम, आज आपण इथे आलात, आमच्या श्रोत्यांना विशेषतः पालकांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीतर्फे मी आपला खूप खूप आभारी आहे.
मार्गदर्शनपेक्षाही मी म्हणेन की मी गप्पा केल्या.
अगदीच नक्कीच.
<laughs> म्हणजे मला मार्गदर्शन वगैरे अशापेक्षा मला गप्पा करायला खूप आवडतं, त्याचं गप्पा केल्यात.
पुन्हा एकदा धन्यवाद मॅडम आपले.
धन्यवाद, धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात शिक्षणतज्ज्ञ जयमाला जाधव यांच्याशी ममेश माथनकर यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य दिलं होतं अवंती मोरे आणि ममेश माथनकर यांनी. तांत्रिक सहाय्य रवींद्र वानखडे आणि युवराज कांबळे यांचं होतं. तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विनोद गवळी. माहिती मनोरंजनाचा खजिना नमस्कार अमरावती. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम नमस्कार अमरावती. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम नमस्कार अमरावती.